Good morning. आता वाजलेले आहे सकाळचे साडेसहा आणि मी बन बनवणार आहे भरलेली वांगीची भाजी. त्यासाठीचा आता मसाला आपण प्रिपेअर करून घेऊया. त्याच्यासाठी मी एक ताट घेतलेले आहे. ताटामध्ये सात आठ चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचा खिसलेला खोबरं घातलेलं आहे. माझ्याकडे अवेलेबल होतं तेच मी घातलेलं आहे. त्याच्यामुळे मध्ये मी ॲड केलेला आहे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, एक चमचा गरम मसाला, दोन चमचे कांदा लसूण मसाला, चवीपुरतं मीठ मी ॲड केलेलं आहे. आणि त्याच्याचमध्ये मी आलं लसणाची पेस्ट ॲड केलेली आहे, जी मी बनवून ठेवत असते तीच ॲड केलेली आहे. आणि थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे आपल्या जेवणासाठी जे वापरतो ना आपण तेल, ते मी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि छान हे मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून कांदा लसूण मसाला किंवा जे आपण म मसाले घातले, आलं लसूण पेस्ट घातली, ते शेंगदाणा आणि खोबऱ्यामध्ये छान मिक्स होईल. पाहू शकता मिक्स झालेले आहे. नंतर मी थोडंसं पाणी घालून ना मसाला थोडासा ओला करून घेतलेला आहे, because of ते वांग्यामध्ये भरल्यानंतर ना ते हे होऊन ओला करून घेतलेला आहे, कारण तो वांग्यामध्ये भरल्यानंतर ना तो बाहेर येऊ नये वांग्यातून म्हणून. आणि पाहू शकता मी अशा पद्धतीने आता वांगी वांग्यामध्ये मसाला भरलेला आहे आणि वांगं थोडंसं दाबून घेते, कारण मसाला त्यातून बाहेर येऊ नये. कारण हो आता मी कुकरमध्ये बनणार आहे बनवणार आहे, पण काही जण कढईमध्ये बनवतात वगैरे, अशा स्टेजला तो मसाला बाहेर येऊ नये याच्यासाठी. ओके, आता मी पाहू पाहू शकता तुम्ही, मी सगळ्या वांग्यांमध्ये हा मसाला भरून वांगी छान दाबून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, एक कुकर घ्यायचं आहे आणि कुकरमध्ये दोन तीन चमचे तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे जिरे. जिरे छान फुलले की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे काय माहिती आहे का, आपण चिरून घेतलेला कांदा. कांदा हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या मसाला भरल्या वांग्यामध्ये टाकू शकता, नसेल आवडत तर नाही टाकला तरी चालेल. माझी आई टाकत नाही, बट मला पर्सनली आवडतो त्यामुळे मी टाकलेला आहे, कारण माझ्या मेसला असा मिळायचं भरलेली वांगी, त्यामुळे मी मला तेव्हापासून ते असे आवडतो कांदा टाकलेली भरलेली वांगी. ओके, आणि नंतर ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला भरलेली वांगी आणि छान असं परतून घ्यायचं आहे. वांग्यांना थोडे डाग पडेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे, कारण वांगी छान परतली की पटकन शिजायला पण मदत होते. आणि आत्ता वांग्यामध्ये भरून राहिलेला मसाला आपल्याला ह्या भाजीमध्ये ॲड करायचा आहे. ओके, पाहू शकता मी अशा पद्धतीनं उरलेला मसाला पण ह्या वांग्याच्या भाजीमध्ये ॲड केलेला आहे, पाहू शकता. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता कुणाला सुकी भाजी हवी असेल तर तुम्ही काय करा, त्याच्यामध्ये थोडंच पाणी टाका, जेवढं वांगं शिजण्यासाठी इनफ आहे. वाफेवरही तुम्ही शिजवू शकता, बट थोडंसं वेळ लागतो, कारण सकाळच्या गडबडीत तेवढं पॉसिबल होत नाही. मला थोडंसं ग्रेव्ही टाईप हवं आहे म्हणून मी थोडंसं जास्त पाणी ॲड केलेलं आहे, पाहू शकता. आणि मी ह्याला कुकर लावून घेणार आहे. आणि मला कुकरच्या दोन शिट्ट्या, एका शिट्ट्यामध्ये पण शिजतं वांगं, बट माझी लहान मुलगी पण खात असते, त्याच्यामुळे मी थोडंसं दोन शिट्ट्या करून घेते वांग्याच्या भाजीला. पाहू शकता दोन शिट्ट्या केल्यानंतर वांग्याची भाजी एकदम छान तयार होते, मी तुम्हाला दाखवेनच. बट ही वांग्याची भाजी ना चपाती, भात आणि भाकरीबरोबर तर विचारूच नका, बेस्टच कॉम्बिनेशन आहे ते भाकरीसोबत. बट चपातीबरोबर किंवा भाताबरोबर पण खूप छान लागते. आणि मला ही भाजी ना भाकरीबरोबरच खूप जास्त आवडते. पण चला ठीक आहे, आता चपाती ऑफिसला चपातीच लागते त्यामुळे घेऊन जाते. आणि याच्यामध्ये आता ॲड करायचं आहे आपण छान अशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि बघू शकता तुम्ही भाजी किती छान झाली आहे कुकरमध्ये बनवूनसुद्धा.